विठ्ठल दर्शनासाठी खामगावहून हरिभक्तांची रेल्वे पंढरपूरकडे रवाना. केंद्रीय राज्यमंत्री नामदार प्रतापराव जाधव यांच्या हस्ते हिरवी झेंडी. आषाढी एकादशीच्या निमित्ताने वारकऱ्यांच्या सोयीसाठी आज 3 जुलै रोजी खामगाव येथून विठ्ठल दर्शन एक्सप्रेस ही विशेष रेल्वे माऊली माऊलीच्या मोठ्या जयघोषात आणि भक्तिमय वातावरणात पंढरपूरकडे रवाना झाली. या पहिल्या फेरीत एकूण 1629 भाविक सहभागी झाले होते. रेल्वेला केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री नामदार प्रतापराव जाधव यांच्या हस्ते खामगाव रेल्वे स्थानकावरून हिरवी झेंडी दाखवून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सागर फुंडकर, ज्ञानेश्वर पाटील, तेजेंद्रसिंग चौहान, स्वप्नील ठाकरे, किशोरआप्पा भोसले, संजय बगाडे, संभाजी टाले यांच्यासह विविध राजकीय पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या वारकऱ्यांना खामगावकरांनी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलच्या गजरात हजारोंच्या संख्येने निरोप दिला.
जे आहे विठ्ठल दर्शनाकरता रवाना झाले, काय नेमक्या भावना आहेत? तुम्ही दरवर्षी येता, आज मंत्री म्हणून तुम्ही यांचं स्वागत केलं.
आपल्या बुलढाणा जिल्ह्यातले हजारो वारकरी हे पंढरपूरला आषाढी एकादशीच्या निमित्तानं विठ्ठलाच्या दर्शनासाठी त्या ठिकाणी जात असतात आणि आपण गेल्या मागच्या काही वर्षापासून आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील वारकऱ्यांसाठी खामगाव येथून स्पेशल पंढरपूर बस आपण पंढरपूर रेल्वे आपण या ठिकाणाहून सोडत असतो. आजही पंढरपूरसाठी वारकऱ्यांना घेऊन पहिली गाडी रवाना झालेली आहे आणि दुसरी गाडी मला वाटते 6 तारखेला त्या ठिकाणी रवाना होणार आहे आणि त्यामुळं हजारो भाविकांची सोय झालेली आहे आणि अतिशय आरामात प्रवास करून सर्व भाविक, सर्व वारकरी पंढरपूरला आषाढीच्या दर्शनाला त्या ठिकाणी जातात.